कृपादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळके माल मुक्ता फळाची पाशा.
आंबे सुनवासु कुंकुम राशा नरधरंदारा पंत देशा.
जय देवी.
जय देवी महिषासुरवदनी ओ महिषासुरवदनी सुरवै सर्व तारक संजीवनी जय देव. यो भेटले नमाजे माऊली.
बोल नको, शांत बस.
छोटा.
तू पण जास्त बोल नकोस. हा, तू पण नको जास्त बोलूस मग. हा, तू पण नको जास्त बोलू, तू पण गप्प बस जरा.
हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, टाईमच नाही, नेहमीचा डायलॉग आपला. आणि इथं सगळं तयारी वगैरे झालेली आहे, देवी वगैरे घट मांडलेले आहेत. आजचा पहिला दिवसच आहे आणि हे देवीचं 16वं वर्ष आहे. कितवं? 16वं. चला, प्रेक्षाचे फोटो वगैरे काढून झालेले आहेत. आता आता काय हार बनवायचे आपले ना?
फोटो.
हं? तू काढते, काढ. हॅलो मित्रांनो, पप्पा बसलेत हार करायला. बोल बोल पप्पा, मुके बोल.
ए, तसं नाही करायचं.
ला प्रिशा पण लागली आता हार बनवायला. एकच माणूस कमी होता. आणि पहिली माळ लावलेली आहे नागवेलीच्या पानाची. बनव पटापट. दीदी काय करते? काय करते? हार हार बनव पटापट.
2 hours later.
चला आता मित्रांनो, दिवसभर हारच करतोय. नंतर जेवलं वगैरे, झोप काढली. आता दुकानावरती गेलो, आता दुकानावरून निघालोय. आता सगळ्यांचे हार द्यायला आलोय ड्रीम्समध्ये. लिफ्ट येते वरती म्हणून थांबलोय. ब्लॉग करायचं आठवणच नाही. काय ब्लॉग करणार, कामातून वेळच नाही भेटत आहे. चला, आली 16वरती लिफ्ट, जाऊया डायरेक्ट P2ला.
पावसामुळे गिऱ्हाईक पण नाही कालपासून. काय करायचं, पाऊस काय नवरात्री वाचवणार आहे बहुतेक. भरपूरच पाऊस पडतोय सकाळपासून. आणि उद्या बहुतेक जायचंय देवाऱ्यात गावाला, तोही ब्लॉग बनवूया आपण बनवायला. पावसात काय लोक आता गरबा खेळतील काय सांगता येत नाही. थांबलाय पाऊस थोडा आता सकाळपासून. ट्रेन चालले बाजूने आणि इथं फुल लाइटिंग गेले नवरात्रीची. हो, स्टॉल पण आलेत, पाणीपुरी बिनपुरी. बेंजोवाला पण आलेला आहे वाजवायला, नवरात्री स्पेशल. जीप सॉलिड आहे. चला अजून दोन कस्टमरचे हार द्यायचे आहेत ड्रिंक्समध्ये, नंतर मग घरी जाऊया. घरी आपला रेग्युलर काम आहे, अजून हार बनवायचे तर चालूच आहे आता. या मग नवरात्रीला घरी पाया पडायला. स्वातीने घट मांडलेत, व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही स्टेटसला. अजून 7:15 झाले, अजून पोचलो नाही घरी. लिफ्टचे ते जाम लपडी झालेत.
40 वाली.
काय?
डब्बी.
कसली कसली डबी? चला आरती तयारी चालू झालेली आहे. रिशा बसले आरतीला. आज गेम खेळूया एक, जो जिंका त्याला मोबाईल.
बघा प्रज्वल, हा मोबाईल.
चला. सुंदर शेंदुराची कंठी जळके माल मुक्ता फळाशी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित गौरा सुजगौरी कुमना, चंदनाची उडती कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभना, रुनु चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवंदना, सरळ सरळ वक्र सुंदर तीन महिना, मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
विक्राळ बंबांडी माळा विषे कंठ काळ ते नुतली जाळा लावण्या सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया चरणी जुळवाळे जुळजुळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा
हो स्वामी शंकरा आरती ओ आळू भावती ओ आळू तुझो पाशा.
आंबे सुनवासु कुंकुम राशा नरधरंदाला पंत देशा. जय देवी महिषासुरवदनी ओ महिषासुरवदनी सुरवै सर्व तारक संजीवनी जय देव. यो भेटले नमाजे माऊली.
बर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गडावर बैसोनी, गडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी.
मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की जय जय संतोषी माता जय जय माँ जय जय संतोषी माता जय जय माँ. बड़ी ममता है बड़ा प्यार
माँ की आंखों में, माँ की आंखों में
बड़ी करुणा माया दुलार माँ की आंखों में,
माँ की आंखों में.
क्यों ना देखूं मैं बारंबार
माँ की आंखों में, माँ की आंखों में.
दिखे हर घड़ी,
दिखे हर घड़ी नया चमत्कार माँ की. तीन चारण डोळ्यान पाणी रूप तुझे, तमे अनंत अनंत पूजन भावे वाळी तमेव मा तमेव माता पिता तमेव तमेव.
इथे आम्हाला कुंकू लावते.
काय हो?
आरती झाली ना आता?
ही देव हा दे.
प्रसाद, प्रसाद कुठे आहे?
ए, मी पाण्याचा ग्लास घेऊन आले.
प्रसाद घेऊन ये.
कुठे गेला ग्लास? अगं आणला मी खाली.
प्रसाद.
हा थांबा, पाण्याचा ग्लास बाबू आणला.
काय हा काय माहित? अय अय फू.
उठा. सगळ्यांनी सगळ्यांनी एक एक घे.
प्रसाद घेते आई.
आई बाहेर दे सगळ्यांनी. सगळ्यांनी एक एक.
एक एक दे.
घे. तनुष तनुषला दे. हे घे. दादा बोलून घे, दादा बोलून दे. दादा तनू, दादाला बोल, दादाला. तनू पदवल.
मला दे, मला दे.
दादाला दे, दादाला दे. मम्माला दे.
साईडला.
हे घे.
बाबा बाबा.
दे तिजो
Thank you.
ए ह्याला आयुष ए आ.
अरे बाबा अन्नू आय काय
अन्नूला नको. थांब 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 थांब. चांगला आहे प्रसाद बाबा. भैया भूषणाला दे.
दादा लावू नको पुढं.
चल इकडे दे. ते दादाला दे म्हणे. ए हिला दे इकडं. ए ए गुडिया आ. ए ही बघ चालली इकडं. ही बघ कुठे चालली बघ.
तो मेरा स्वप्न कहाँ पर है? मेरा स्वप्न दे फिर.
झोपले दादाला घेऊन. कोण? इथं गेले ती हो. ते फळी लावली कशी जाईल आपली?
एकट्या उपास आहे काय? बिन चपलेचा माय वाय.
हो. बाबा बाबा चांगला लागते. आज त्याला केला प्रसाद चांगला एवढं ते केली बघ ना संपवलं.
नाही आवडत मग.
पप्पा ठेव.
पोरीने दुपारी बाबा अर्धा केला होता केली.
केळी असं की संपली.
तुम्हाला केली खाय नको.
त्याचा मित्र आला आणि त्याला त्याला फळ दिलं. पेर दिली. त्यांना पण तिला पण गेला फळ
तिला एक केळी आला. ए, ही बघ काय बोलते.
ए माहेर की कसं ऍक्शन करते?
ते हसलं काय?
ए इथे बघ.
इथे बघ.
माहेर की काय ऍक्शन करते तू?
ते गप बोले.
नाही तू ऐक, तू आधी माझी बोल.
हा कर, पाया पड, पाया पड.
तू बाहेर की ऍक्शन का करते? इकडे बघ.
थांब, ती काय करते थांब. तू फोटो काढते शायनिंगची मग ती नाही काय थांब ते एकदा.
ऐ, क्या तू बाहेर की शायनिंग का करते? इथे बघ.
ए
जास्त कशाला बोलतेस? काय काय
तिला बोल
गोल गोल फिरून पडलीस ना तू, पडलीस ना.
तिला बोल जास्त बोल नको.
तू पण पडलीस.
तिला बोल जास्त बोल नको.
तू पण जास्त नको बोलूस मग. हो, तू पण जास्त नको बोलूस मग.
हो, तेजीला बोलते तेजी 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 बोलते ती बोलते बोल ना.
कुंदा. तू मंदा. तू स्वतः मंदा, तू कुंदा, तू मंदा, तू स्वतः बोल नको, शांत बस जरा.
ए, ते.
छोटा.
अरे दुपारी काय
तू पण जास्त बोल नकोस. हा, तू पण नको जास्त बोलूस मग. हा, तू पण नको जास्त बोलू, तू पण गप्प बस जरा.
ए ए, तेजू आंटी काय बोलते?
तू पण नको जास्त बोलू, मी पण जास्त बोलणार.
ए
तू पण नको जास्त.
प्रिशा, प्रिशा, तेजू आंटी काय ए ए तेजू तेजू सांगते का मग?
तेजू दीदी काय बोलते? तू मंदा.
नाही. हा.
तू मंदा स्वतः. तू स्वतः मंदा. ए काय आहे?
मार
नको मारू.
काय आहे?
मार.
ए ए
तू इथे बघ ना, तिकडे का जाते?
ए तेजूजी काय बोलते मम्मीला बोलायला? ए, थांब थांब.
इथे कुठे? इथे येऊन बोल ना.
ए तेजूजी काय मम्मीला बोलायला? ए तेजूजी तुझी काय बोलते?
पाऊस काय थांबाचं नाव घेत नाही. पूर्ण ब्लॅक आउट. लाईट गेली आमची लाईट. तेव्हा जांभया.
चला आता आजच्या व्हिडिओमध्ये इतकं. तर देवीचा आज पहिलाच दिवस आहे नवरात्रीचा. आज कलर होता व्हाईट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night. देवीचं 16 वर्ष आहे.